तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे उपवासाचा कढी पकोडाची रेसिपी. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खूपच डिलिशियस बनते, नक्कीच ट्राय करा. तर वऱ्याचे तांदूळ मी रात्री भिजत टाकले होते. इथे चार मिरच्या घेतल्या आहेत, बटाटा आणि गाजर किसून घेतला आहे. सगळ्यात आधी वऱ्याचे तांदूळ वाटून घेणार आहे. वाटून घेतल्यावर हे असं पाणी निघालं आहे, चाळणीने चाळून घेतलं आहे मी. हे जे पाणी आहे त्याची आपण करणार आहे कढी आणि हा जो वरचा भाग आहे त्याचे आपण करणार आहे पकोडे. त्याच्यातच टाकले मी गाजर आणि बटाटा किसून. हिरव्या मिरच्या मी वाटतानाच टाकल्या होत्या ऑलरेडी. वरतून टाकले मीठ, कोथिंबीर, मिक्स केलं आहे. परत याच्यात टाकलं राजगिऱ्याचं पीठ, ते सुद्धा टाकून छान असं मिक्स करून घेतलं आहे. राजगिऱ्याचं पीठ मी यासाठी टाकलं आहे, जे नवीन असतात त्यांना असं वाटतं की मला ही रेसिपी जमणार नाही, त्यांनासुद्धा ती रेसिपी फर्स्ट ट्रायमध्येच जमेल. तर इथे मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं आणि टाकते भजी. छोटे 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 टाका, कारण आपल्याला कढीमध्ये टाकायचे आहेत हे. तर फायनली भजीचा कलर असा आला आहे आणि मी काढते याला. इकडे मी फोडणी देते कढीला. सगळ्यात आधी टाकलं आहे कढीपत्ता, थोडंसं तेल टाकलं आहे, मिरच्या टाकल्या आहेत दोन बारीक चिरलेल्या, जिरा टाकला आहे थोडासा आणि जे पाणी होतं त्याच्यात थोडंसं ऑलरेडी मी दही टाकलं होतं, ते पाणी टाकलं आणि वरतून टाकलं मीठ. कंटिन्यूस फिरवत राहा, नाहीतर हे घट्ट होऊ शकतं, कारण हे वऱ्याच्या तांदळाचं पाणी आहे, त्याचीच आपण कढी करत आहोत. हे लवकर घट्ट होऊ शकतं, म्हणून खूप बारीकीने करा. पाणी टाकत जा जर तुम्हाला असं वाटतंय की घट्ट होतंय. मी कंटिन्युअसली फिरवले याला. कढी रेडी झाल्यावर त्याच्यात टाकली आहे कोथिंबीर आणि भजी टाकली आहे जी आपण तळून घेतली होती. फिरवून घ्या दोन ते तीन मिनिट. गॅसचा फ्लेम बंद केला आणि ही सर्व केलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thanks for watching guys.